Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पालेभाज्यांनी केली शंभरी पार, गृहिणींचे बजेट कोलमडले, भाज्यांचे दर महागले, सर्वसामान्य नागरिकांना फटका. गतवर्षी तालुक्यासह सर्वत्र समाधानकारक पाऊस न झाल्याने उन्हाळ्यात पालेभाज्यांच्या दरात मोठी वाढ झाली होती. पावसाळ्यात काहीसा दिलासा मिळेल अशी आशा असतानाच पालेभाज्यांनी शंभरी पार केल्याने सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका बसला आहे. गतवर्षी पावसाने 3 महिन्यांपेक्षा अधिक काळ दांडी मारल्याने पालेभाज्यांची लागवड क्षेत्रात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे उन्हाळा व अवकाळी पावसाने पालेभाजी उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसला होता. त्यामुळे आवक कमी झाल्याने सर्वच पालेभाज्यांचा दरात मोठी वाढ झाली आहे. मालेगावच्या बाजारात कोथिंबीर 180, अद्रक 200 तर लसूण 250 रुपये किलो दरापर्यंत विकले जात होते. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर स्थिरावले असून घाऊक बाजारपेठेत 15 ते 20 रुपये किलो दराने कांदा उपलब्ध आहे. मालेगाव येथील बाजारात मालेगाव, मुंगसे तसेच नाशिक जिल्हा व परिसरात माल येतो. हलक्या प्रतीचा कांदा 15 ते 20 रुपये किलो दराने उपलब्ध आहे. भाज्यांचे दर वाढलेले असतील असं वाटत, कमी येतील असं वाटत असतानाच महिन्यांपासून दर कमी न झाल्याने दिवसेंदिवस ते वाढत चालले आहेत. त्यामुळे तापमानामुळे भाजीपाल्यांचे दर वाढताना त्यात अवकाळीचं संकट आलं आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.